प्रेम डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन जत. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर 9423810208, 7373660888. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. विद्यार्थी शिक्षक दिन उत्साहात साजरा. सिद्धनाथ विद्यालयात इयत्ता 10वीच्या विद्यार्थ्यांनी घेतली जबाबदारीची प्रचिती. महाराणी अहिल्यादेवी होळकर एज्युकेशन सोसायटी संचलित श्री सिद्धनाथ विद्यामंदिर व उद्योगपती संजय दुधाळ उच्च माध्यमिक विद्यालय, अंकले येथे दिनांक 10 सप्टेंबर 2025 रोजी विद्यार्थी शिक्षक दिन उत्साहात व शिस्तबद्ध पद्धतीने साजरा करण्यात आला. या विशेष दिवशी विद्यालयातील इयत्ता 10वीच्या विद्यार्थ्यांनी संपूर्ण शालेय कामकाजाचे नियोजन स्वतःहून स्वीकारत शिक्षक आणि प्रशासनाचे कार्य पार पाडले. कार्यक्रमाची सुरुवात विद्यार्थी शिक्षक मुख्याध्यापक शुभम पुणेकर यांच्या हस्ते डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या प्रतिमेच्या पूजनाने झाले. त्यानंतर त्यांच्या मार्गदर्शनाखाली शालेय परिपाठ सादर करण्यात आला. विद्यार्थ्यांनी इयत्ता 5वी ते 9वीपर्यंतचे वर्ग वेळापत्रकानुसार घेतले. यामध्ये तब्बल 35 विद्यार्थ्यांनी विद्यार्थी शिक्षक म्हणून सहभाग घेत शिक्षणाचे महत्त्व व जबाबदारी समजून घेतली. विद्यार्थ्यांचे वर्गातील अनुशासन, अध्यापन कौशल्य आणि आत्मविश्वास उल्लेखनीय होता. शारीरिक शिक्षणाचे तास तसेच शालेय पोषण आहाराचे वितरणही विद्यार्थ्यांनी अचूकतेने पार पाडले. दुपारच्या सत्रात विद्यार्थ्यांनी आपल्या अनुभव कथनातून शिक्षक होणे किती जबाबदारीचे काम आहे हे विविध अंगांनी व्यक्त केले. विद्यार्थी उपमुख्याध्यापक तुषार जानकर आणि विद्यार्थी लिपिक शुभम वगैरे यांनी प्रशासकीय कामकाज योग्य प्रकारे सांभाळले. सेवक म्हणून काम पाहणारे गडदे व ओलेकर या विद्यार्थ्यांचे विशेष कौतुक करण्यात आले. विशेषतः गडदे यांच्या कामगिरीचे मुख्याध्यापक श्री म्हस्के सर यांनी मंचावरून कौतुक केले. कार्यक्रमाचे आयोजन इयत्ता 10वीचे वर्गशिक्षक गडदे ML sir यांनी काटेकोरपणे केले. त्यांनी आपल्या भाषणात विद्यार्थ्यांनी घेतलेल्या शिक्षकाचा अनुभव आणि त्यातून मिळालेली शिकवण अधोरेखित केली. श्री हेगडे sir, Shri RK Sargar sir यांनीही आपले विचार व्यक्त करत शिक्षकांच्या भूमिकेचे महत्त्व उलगडून सांगितले. सरगर सरांनी तर सुंदर काव्यपंक्तीतून शिक्षक दिनाचे महत्त्व मांडले. कार्यक्रमाच्या समारोपात मुख्याध्यापक श्री मस्के सर यांनी आधुनिक युगातील शिक्षकांनी तंत्रज्ञानाचा वापर कसा करावा याविषयी मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विद्यार्थी शिक्षक शिक्षिका सानिका दुधाळ, संजना देवकाते व स्नेहल चौगले यांनी अत्यंत प्रभावीपणे पार पाडले. यावेळी विद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षिका, प्राध्यापक, सेवक वर्ग व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.